पाहू शकता मित्रांनो, मुंबईमध्ये दमदार एंट्री झालेली आहे बकासुरची. आणि आज पायरा कोण असेल इतकं काय माहीत नाही. मोहिलदादांशी थोडक्यात संवाद साधूया आणि बघूया. बघा आता किती शांततेने उभा राहतोय बकासुर. आणि सोन्या आणि बकासुर पुन्हा गाडी कधी दिसेल आपल्याला? बघा मित्रांनो, मुंबईमध्ये दमदार एंट्री झालेली आहे सर्जाची. खूप हिंदकेसरी वेगाचा बादशाह म्हटलं तर सर्जाला. निंबाळकर सरांचा सर्जा देखील आलेला आहे मैदानात. आणि खूप फॅन फॉलोईंग देखील बघा, किती फॅन फॉलोईंग सर्जाला पाहण्यासाठी आलेले आहे. कसं वाटलं मुंबईमध्ये येऊन?
नक्कीच छान वाटतंय मुंबईमध्ये येऊन.
दादा, आजचं नियोजन कसं आहे दादा?
आहे, सचिन शेटघर यांनी नियोजन केले, पाहूया कसं होतंय काय.
दादा, एक महत्त्वाचा प्रश्न आहे का आपल्याला बैलगाडी क्षेत्राचा नाद कधीपासून लागला?
गेली 5-6 महिने झालं या.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग खूप मोठा होणार आहे आणि शर्ती देखील मोठ्या आहेत, त्यामुळे मोठा ब्लॉग करणार आहे. 31चा अड्डा आहे शेलूला आणि खूप मोठं बैल देखील येणार आहेत, जसं की आपला सर्वांचा लाडका मथुर आणि निंबाळकर सर्वांचा घाटावरून सर्जा देखील आलेला आहे मुंबईमध्ये. कालच एंट्री झाली सर्जाची आणि खूप मोठा अड्डा आहे आजचा. तर चला जाऊयात अड्ड्यात. ब्लॉग एंड परत बघा आणि लाईक वगैरे करा. तर चला जाऊया अड्ड्यात. मंडळी पाहू शकता आत्ताच पब्लिक बघा किती आलेले आहे आणि आपण पण देखील आत्ता आलेलो आहोत, आयुष्य आणि मी आहे आणि बाकी आपला हरणे ग्रुप देखील आलेले आहे. जाऊन त्यांना भेटूया. आणि सर्जाही देखील एंट्री झालेली दमदार आपल्या मुंबईमध्ये. तर चला जाऊयात आणि बघूयात सर्जाला देखील. बघा मित्रांनो, मुंबईमध्ये दमदार एंट्री झालेली आहे सर्जाची. खूप हिंदकेसरी वेगाचा बादशाह म्हटलं तर सर्जाला. निंबाळकर सरांचा सर्जा देखील आलेला आहे मैदानात. आणि खूप फॅन फॉलोईंग देखील बघा, किती फॅन फॉलोईंग सर्जाला पाहण्यासाठी आलेले आहे. बघा किती शांततेने उभा राहिलेला सर्जा. बघा सर्जा. दादा, कसं वाटलं मुंबईमध्ये येऊन?
नक्कीच छान वाटतंय मुंबईमध्ये येऊन.
दादा, आजचं नियोजन कसं आहे दादा?
आहे, सचिन शेटघर यांनी नियोजन केले, पाहूया कसं होतंय काय.
दादा, एक महत्त्वाचा प्रश्न आहे का आपल्याला बैलगाडी क्षेत्राचा नाद कधीपासून लागला?
गेली 5-6 महिने झालं या बैलगाडी क्षेत्रात चर्चेत आहे, पण नाद हा खऱ्या अर्थानं पुसेगावच्या मैदानापासूनच आहे.
दादा, तुम्हाला कधी असं वाटलेलं का आपलं नाव इतकं छोट्यातून एवढं मोठं होईल बैलगाडी क्षेत्रात, काय वाटलं कधी?
नाही, असं काहीच वाटलं नाही. माझे स्टार आहेत म्हणेल मी काही, कारण 4-5 महिन्यात माझं नाव झाले. चला ठीक आहे की हे नाव कसं झालं, काय झालं, तर काय स्टारच असतील, याच्यापेक्षा काही दुसरं सांग.
<laughs> मथुर आणि सर्जाची शर्यत कधी दिसेल आपल्याला?
नक्कीच लवकरच होईल. राहुलभाई पाटील ज्यावेळेस म्हणतील त्यावेळेस नक्कीच मथुर सर्जा शर्यत होईल आणि 100% होईल.
कारण की तुम्ही ती तुमच्या यूट्यूब चॅनल व्हिडिओ टाकलेली, कारण की लवकर शर्यत.
लवकर लवकरच होईल, लवकरच होईल.
आणि आता आज कोणते कोणते बैल आणलेत?
आज फक्त एकच आणलाय सर्जा.
ठीक आहे दादा, धन्यवाद इतका आपला मोलाचा वेळ दिला.
परत परत.
आजचं नियोजन कसं आहे
सचिन शेटचं.
आणि कोण पायरा असेल सर्जाचा?
नाही अजून सांगितलं सचिन शेट.
आज कोणते कोणते बैल आणल्यात
बकासूर बी आलाय आणि सर्जा बी आला.
आणि आपली मुंबईमध्ये एंट्री कधी झाली?
काल 6 वाजता.
काल 6 वाजता संध्याकाळी.
हां,
आणि पार्टी कशी वाटली आजची शेलूची साठी?
फाटी चांगली आहे.
चांगली आहे ना?
फाटी एक नंबर आहे.
आणि ववल्याच्या मैदानात कधी दिसेल आपल्याला सर्जा? नक्कीच 26 जानेवारीला मैदान आहे, सर्जा येईल का?
येईल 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 येईल.
आणि आजचं बकासुर पण आलं आहे, बकासूरच्या गाडीवर दिसणार का तुम्ही?
हो, दिसणार.
तुमची आणि निंबाळकर सरांची भेट पहिल्यांदा कधी झाली?
आम्ही 6 महिना दोघं फोनवरच दोघं नुसतं कॉन्टॅक्ट करत होतो एकमेकांना.
आणि सर्जाची खरेदी करताना नक्की कशी काय खरेदी? हा, सर्जाची खरेदी
खरेदी करून विचार करून झाला दोघांचा.
दोघांचा विचार पूर्ण का?
हां,
आता आपल्याकडे किती बैल आहेत?
5 आहेत.
5 आहेत. कोणते कोणते?
सर्जा, सुंदर, घरची घरची दोन तीन आहे, सुंदर ही म्हणून अशी.
आता तुम्हाला हा नाद कसा लागला बैलगाडी क्षेत्राचा?
लय दिवसापासून आहे ना.
तरी पण कधीपासून आहे, किती वर्ष आली असतील
आम्ही सातवीला शाळेत होतो तेव्हापासून आहे.
तेव्हापासून हा नाद आहे तुमच्या?
हां
आता मी एक प्रश्न विचारतो. आता खूप नवीन नवीन यंग पिढ्या बैल घेत चालल्यात आणि ते कुठं ना कुठं मार खातात पवन देताना, नाही तर शर्यतीला फेरा बिरा देताना. तर काय सांगाल, कशा प्रकारे ट्रेनिंग असली पाहिजे?
हा, व्यवस्थित व्यवस्थित नियोजन केल्यावर काय नाही, व्यवस्थित होते.
ठीक, असं आहे का?
नियोजन करून सगळं केलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हां.
पाहू शकता मित्रांनो, मुंबईमध्ये दमदार एंट्री झालेली आहे बकासूरची. आणि आज पायरा कोण असेल इतकं काय माहीत नाही. मोहिलदादांशी थोडक्यात संवाद साधूया आणि बघूया. बघा आता किती शांततेने उभा राहतोय बकासुर, सर्वांच्या आवडीचा हिंदकेसरी बकासुर, रुस्तम हिंदकेसरी. पाहू शकता बकासुर. तिकडेच बकासुर बांधला आणि आपले मोहिलदादा पण येतात. मोहिलदादा, आजचं नियोजन कसं काय?
शेटने केलेलं आहे.
सचिन शेटणी का?
हो.
आजचा पायरा कोण असेल?
ते त्यांनाच माहिती, मुंबईचं नियोजन नाही माहिती.
आणि बऱ्याच टायमानंतर बकासुर मुंबईमध्ये असेल, काय सांगताल? जास्त घाटावर दिसतो आता, मुंबईमध्ये दिसत नाही.
हो, तिकडे मोठे मोठे अड्डे असतात, त्यामुळे नसतो इकडे जास्त.
आता बिंदोडला जास्त का दिसेल का?
नाही, आता परत मैदान आहे, नंतर बघू पुढल्या मंथमध्ये.
पुसेगावचं नियोजन कसं काय असेल?
पुसेगावचं नियोजन झालंय ना.
झालं आहे का? काय सांगू शकता पायरा बियरा
नाही, मैदानातच.
मैदानाचंच का? दादा, आता खूप नवीन पिढ्या बैला घेत चालल्या, तुम्हाला तर खूप अंदाज आहे कारण तुम्ही बैलगाडा क्षेत्रात खूप आधीपासून आहात. काय संदेश द्याल, कशा प्रकारे ट्रेनिंग असली पाहिजे बैलांना?
बैलांना काय चालवणं वगैरे ट्रेनिंग, जेवढं रेसल देईन तेवढं चांगलं असतं.
नाही, की हप्त्यातून कशी रेसल असायला पाहिजे? हप्त्यातून का 2 दिवसातून?
2-3 दिवसातून.
आणि आपल्या बकासुरला मुंबईमध्ये कधी आणलं? म्हणजे आज आणलं का काल आणलं?
आज आलोय सकाळी.
सकाळी आलं का लवकरच?
हो.
आणि वावल्याला आणून ठेवलेलं का आधी?
नाही नाही, सकाळी डायरेक्ट अड्ड्यावर आलोय.
डायरेक्ट अड्ड्यावरच. आणि आता आपल्या दावणीला किती बैल आहेत?
आहे अजून चार आहे.
कोणती कोणती?
सावकार आहे, छोटा बकासुर आहे, छोटा सावकार आहे, चेतक आहे.
आणि दादा, आपल्याला त्रिशूल कधी दिसेल मैदानात? कारण त्रिशूल बकासुरची पैदास.
लवकरच दिसेल. लवकरच दिसन.
आणि सोन्या आणि बकासुर पुन्हा गाडी कधी दिसेल आपल्याला?
लवकरच दिसन सगळं.
हा, दिसेल का?
सगळं लवकरच आहे.
लवकरच का? धन्यवाद.
कमबॅक जोरात होईल.
हा, कमबॅकला जोरात.
कमबॅकला जोरात होईल.
बोले आत्ताच मोहित दादाशी थोडक्यात संवाद साधला आणि आता झालं आपल्या गाववाल्यांच्या हरण्याकडे. पहिले हरण्याला भेटू आणि मग पुन्हा जाऊयात सर्व बैलांकडे, सर्जा वगैरेकडे. खूप भारी भारी बैल आलेले आहेत मैदानात. बकासुर देखील आलाय.
जाम भरला.
बघा, खूप सारी बैल आहेत. कसं वाटतं आजचा अड्डा?
अड्डा जाम भरलाय आजचा.
हा,
आजचा मजा येणार आहे शर्ती बघायला.
तुझ्या अंदाजे कोण असेल, बकासुर आणि सर्जाच का?
तोच पायरा असेल, कारण का सचिन शेठचं नियोजन आहे ना.
सचिन शेठचं नियोजन आहे मित्रांनो. नक्कीच बकासुर आणि सर्जा असेल. आणि महबूब देखील आलेले आहे, म्हणजे मथुर ना महबूब. तर खूप मोठ्या शर्ती होणार आहेत. तर चला जाऊयात. आपल्या हरण्याला देखील आणलेलं आहे. तर हरण्याची शर्यत आहे आणि इकडे मालक स्वतः चकडा घेऊन. रोहन, कुठली गाडी आहे विरुद्ध?
विरुद्ध गाडी शेलूचीच आहे.
शेलूचीच आहे का? तुम्ही किती वाजता आला अड्ड्यात?
अड्डे आलो 12 वाजता.
12 वाजता का? पायरा कुठला आहे आपला?
पहिला वयालचा आहे.
वयालचा. कुठला बैल?
मल्हार.
कुठे आहे? हो का? बघू शकता हरण्याचा पायरा. आप पब्लिकला बोलतो ना, आपला हरण्या आतून बोलतो. बकासुर मैदान आलेला आहे. पाहू शकता बकासुर महाराष्ट्राचा लाडका. ही बघा बकासुरची फॅन फॉलोइंग. बकासूर अरे सोनू गोपुत्राव यांचा राजा.
मंडळी पाहू शकता राजाला आणि बकासूरला पाहण्यासाठी पब्लिक पाहू शकता किती आहे. आणि ही शर्यत आता आपल्याला थोड्याच वेळात बघायला भेटणार आहे. ही शर्यत नक्की एन्जॉय करा आणि खूप प्रेक्षणीय शर्यत असणार आहे, कारण की राजा 777 आणि बकासूर आहे. बघा गाडी आलेली आहे.
जर चार फोटो तुम्हाला सगळ्यांना काढून द्याल, आपण 2 तास फोटो आधी ठेवून देऊ. फक्त जरा बैल हातात मोकळं ठेवा.
मंडळी ही पब्लिक पाहू शकता बकासूरची शर्यत झाल्यानंतर बकासूर आणि राजा
धावपट्टीत कोणी येऊ नका, बाहेरून या, गाड्या सुटत्यात पाठीमागं.
आणि आपण देखील आता बकासूर जाऊ जाणार आहोत. पेंडिंग ठेवलेली आहे शर्यत, पेंडिंग ठेवले ना रे? पेंडिंग आहे, शर्यत पेंडिंग आहे, त्याला जाऊ द्यात. आणि बकासूर जाऊ, बकासूर भेटले बकासूर. चला पब्लिक बघा ही बकासूर. बकासूर पराभव झाला आणि तरी पण किती त्याची फॅन फॉलोइंग त्याला पाहण्यासाठी आले पहा.
ए ऋतिक.
बकासूर आलेला आहे पुन्हा एकदा शर्तीसाठी आणि पुन्हा शर्ती बकासूरची. हे बकासूरची फॅन फॉलोइंग बघा, बकासूरची फॅन फॉलोइंग, पूर्ण बकासूरची फॅन फॉलोइंग आहे. मित्रांनो पाहू शकता तशी बकासूरला हरवलेली जोडी आहे, पराभव केलेली. पक्ष आहे समोर, आहे पक्षा. शंकर पाहू शकता, शंकर पाहू शकता आपल्या जोडीला विजय झालेले आहे आणि खुश आहे पूर्ण टीम बघा. हरण्या जिंकण्याचा बैल कुठले
हा तो का मल्हार.
मल्हार. पाहू शकता पूर्ण पूर्ण टीम आहे. या सीझनचा पहिला गोलाल भेटलेला आहे आपल्याला. पाहू शकता पूर्ण टीम आहे आपली. आयुष खुश का आज? आज 30 बसला राडा का मग?
राडा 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 ये.
हा मालक बघा, मालक
हॅलो बायला जवळ.
बघा खुश आहे पूर्ण. आपली घरचा हरण्या बैल विजय झालेला आहे आणि पाहू शकता टीम मेंबर. राजा, आजचा पायरा कसा होता?
पायरा एक नंबर होता.
कुठला पायरा होता?
आपला वयलचा पायरा होता.
नाव त्या बैलाचं मला.
मल्हार.
स्पीड कशी होती जोडीला?
एक नंबर होते.
हा
जशी कधीच अड्ड्यात नव्हती तशी आज स्पीड होती.
यंदाचा पहिला गुलाल आणि आता दर दर हीच जोडी पळेल.
पहिला गुलाल. हीच जोडी पालणार.
काय सांगशील जोडीबद्दल?
जोडीबद्दल काय बोलणार, ते नंदी ते नंदीच, त्यांच्याबद्दल आपण काय सांगणार.
हरण्याच्या स्पीड बद्दल काय बोलशील?
हरण्या जरी माझा स्वतःचा बैल असला तरी माझा मी स्पीड सांगू शकत नाही, कारण स्वतःची ते लालच असते. म्हणून लोकांना विचारून बघा का हरण्याचा स्पीड कसा आहे.
तो तुझ्या अंदाजे आता ह्यो पायरा जुलवला कोणी नक्की?
माझे आपले मित्र होते, टेम्पो आपण इथे कातलवाडला गेलो होतो, तर त्या मित्राने माझा स्पीड बघितला हरण्याचा. त्याबद्दल दादा बोलतो, तू घाबरू नको, पोरांना नाराज करणार नाही, असं तुला एक पायरा बघून देतो.
हरण्याकडनं काय अपेक्षा आहे? हरण्याकडनं काय अपेक्षा आहे?
हरण्या असंच पुढे चालत राहावा हीच अपेक्षा आहे.
हा आणि आता दावणीला किती बैल आहेत?
दावणीला दोन बैल आहेत, एक हरण्या आणि एक रॉयल.
कोणती कोणती?
नवीन घेतला तर 4-5 दिवस झाले.
रॉयल का?
रॉयल हालवरूनच नशिबाचा खेळ, डायरेक्ट रात्रीत जायचा, रात्रीत घेऊन यायचा.
ती खरेदी कुठनं गेली? हरण्या किती वर्ष पळतोय?
हरण्या आता 1.5 वर्ष झाला.
1.5 वर्ष. आता काय दुसरा चौथा काय दुसरा आहे का?
हा दुसरा आहे.
मित्रांनो नक्कीच बघू शकता किती सुंदर अशी फिटनेस आहे. धन्यवाद. मित्रांनो पाहू शकता हरण्याचा पायरा. आणि दादा काय सांगशील या बैलाबद्दल आजच्या स्पीड बद्दल?
आता रिसेंटली मध्ये सांगितलं ना, आमचा 3 गुलाब पडला, पण आमचा विश्वास आहे बैलावर.
आणि
आम्ही मागच्या वर्षी 40 गाड्या जिंकला. कुणाला पण आम्ही हरलो तरी आम्ही अड्ड्यात येतो. 4 हरलाव आम्ही पाचव्याला आलो, आज गुलाल आम्ही घेणारच होतो, आम्हाला माहिती आहे. आमचा दुसरा पण बैल आहे सुलतान, थोडा इंजर्ड आहे, लागला थोडासा, त्यामुळे काढत नाही.
गाडी त्याची नाही झोपली. हा, त्याच्यामुळे आम्ही काढतो.
नाही तर गाडी आपली एकदम चांगली पलत.
दावणीला किती बैल आहेत?
हा,
दावणीला किती बैल आहेत?
तीन बैल आहेत दावणीला.
दावणीला तीन बैल आहे.
आणि बैलाला खाणं वगैरे का असतं?
आपल्याकडे एक बैल काला आहे वरती,
बैलाला खाणं
आणि आपला नॉर्मल असं
नॉर्मल आपला आपण
आणि प्यारा वगैरे किती दिवसात नाही आता?
आपला जो असं देत होतो. फेरा म्हणजे डायरेक्ट आम्ही गाडीच करतो हा, पवानी शरद डायरेक्ट.
हप्त्यात नाही एकदा पवनी असते आणि डायरेक्ट शरद त्याला आमचा सिस्टमच नाही.
कोणते कोणते बैल आहेत दावणीला?
हा मल्हार आहे,
हा,
मल्हार आहे, सुलतान आहे, ब्रह्म आहे.
सुलतान आणि ब्रह्मा आहे.
ब्रह्मा आहेत.
ब्रह्मावरती घाटावर शर्ती फायनल मारलेला आहे.
फायनल मारलेले सोना फायनल झाले आदत मध्ये.
आणि हा बैल आहे ना, हा बैल आमच्या घरी कोणच धरत नाही, पण ही बारकी पोर एकटी जाऊन धरते. मी
ही एकटी
बघा किती छोट्याशा वयात शर्तीने येते.
2-3 हप्त्यानंतर मी घरी घेऊन तर मला मारायला येतं, पण तिला नाही मारत. म्हणजे त्या बैलाचं एवढं तिचं प्रेम आहे आणि एकदम बैल प्रेमळ आहे.
काय बघू शकता, नंदीवरचा प्रेम आहे. आणि किती वर्ष बैल पळतोय आपल्याकडे?
मागच्या वर्षीपासून आम्हाला तिसरा वर्ष आहे.
आम्हाला हारच नाही. आम्हाला पावसाळ्यापर्यंत आमच्या 65 झाल्या शर्ती.
पावसाळ्यात 65 झाले.
या आतापर्यंत फक्त आता लगातार 3 पडल्या आमच्या, 3 लगातार पडल्या, पण त्यांना पण धरणार आहे आम्ही.
हा, गेल्या वर्षी आतापर्यंत आमच्या टोटल गेल्या दोन तीन पडल्या त्या आमच्या.
आता आमची बैला क्लिअर होत चालले, हॅलो हॅलो धरू सगळ्याकडे.
हा,
बाकीचे बैल कधी येतील अड्ड्यात?
अड्ड्यात आम्ही पुढच्या अड्ड्यात फिक्स.
येतील आता पुढच्या आता अड्ड्यात येतील.
हा, धन्यवाद दादा, धन्यवाद.
आमचा सुलतान झालाय, ब्रह्मा झालाय.